बारामतीमधल्या लिमटेक परिसरातील नीरा डावा कालवा फुटलेला आहे, त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तर या साचलेल्या पाण्यातून वाट काढताना नागरिकांना कसरत करावी लागते आहे. अनेक वाहनं देखील या पाण्यामध्ये बंद पडलेली आहेत. तर इथल्या सध्याच्या परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी घेतला, पाहूया.
नाद करती काय. बारामतीमधील लिमटेक या भागामध्ये नीरा डावा कालवा जो आहे तो फुटलेला आहे आणि त्याचं पाणी रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळतंय. तीन ते चार फूट पाणी जे आहे ते रस्त्यावरती भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर हा पालखी मार्ग आहे. संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरती ही परिस्थिती जी आहे ती सध्या आपल्याला पाहायला मिळते. टू व्हीलर असतील किंवा फोर व्हीलर असतील, याच पाण्यातून मार्ग काढत बारामती शहरामध्ये हे सर्व जाताना आपल्याला पाहायला मिळतात. तर अनेक गाड्या ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत आणि बंद पडलेल्या गाड्या यामधून बाहेर काढण्याचं काम या स्थानिक नागरिकांकडून, त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या मुलांकडून केलं जात आहे. या ठिकाणी ऊसाची शेती आहे, द्राक्षाची शेती आहे. या शेतीमध्ये सर्व पाणी सध्या जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. जोपर्यंत कालव्यातील पाणी थांबत नाही तोपर्यंत या रस्त्यावरती पाणी असंच असणार आहे. कॅमेरामॅन हर्ष खटकेसह सागर Saam T V, Baramati, Limtek.